ओम नीलाचलनिवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यां जगन्नाथाय ते नमः. नमस्कार मित्रांनो, मी विनायक खरात गाथा जगन्नाथाची या कार्यक्रमाच्या पुढच्या भागामध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मागच्या भागामध्ये आपण श्री जगन्नाथाच्या श्लोकांविषयी पाहिलं, जगन्नाथाच्या महतीविषयी पाहिलं. आता आपण जाणून घेऊया जगन्नाथाच्या मंदिराविषयी. तर पुरीधाम हे अत्यंत श्रेष्ठ धामांपैकी, श्रेष्ठ तीर्थक्षेत्रांपैकी एक क्षेत्र. या क्षेत्रामध्ये मुख्य मंदिर जे आहे त्या मंदिराचं नाव आहे श्री मंदिर. श्री म्हणजे महालक्ष्मी आणि jagannath स्वामी यांची जी पत्नी आहे महालक्ष्मी, तिचं मंदिर म्हणून या मंदिराला श्री मंदिर म्हटलं जातं. या मंदिराला तसंच बडं देऊळसुद्धा म्हटलं जातं, म्हणजे मोठं देऊळ. पहा, या भागामध्ये पूर्वी फार मोठी देवळं नव्हती, ते त्यावेळेस अतिशय उत्तुंग असं जे देऊळ होतं ते देऊळ म्हणजे हे पुरीचं श्री jagannath मंदिर. 12व्या शतकामध्ये राजा अनंतवर्मा चोडगंगदेव या गंग कुळातल्या राजाने हे मंदिर बांधलं होतं आणि त्यामुळे ह्या मंदिराला बडं देऊळ म्हटलं गेलं, मोठं मंदिर. तसंच इंग्रजाच्या काळामध्ये ह्या मंदिराला व्हाईट पॅगोडा म्हटलं जायचं आणि कोणार्कचं सूर्यमंदिर हे देखील अशाच प्रकारचं नंतर बांधलं गेलेलं मोठं मंदिर होतं, त्यामुळे त्या मंदिराला ब्लॅक पॅगोडा म्हटलं जायचं. तर आत्ताही काही वर्षांपूर्वी jagannath मंदिराला हा पूर्ण सफेद रंगाचा चुन्याचा लेप दिलेला होता आणि त्यामुळे मंदिर हे अतिशय पांढऱ्या शुभ्र रंगाने नाहून निघालेलं असायचं. म्हणूनच jagannath मंदिराला इंग्रजांनी व्हाईट पॅगोडा हे नाव ठेवलं होतं आणि कोणार्कच्या सूर्यमंदिराला त्याला चुन्याचा लेप नसल्यामुळे ब्लॅक पॅगोडा म्हटलं जायचं. तर आता थोडक्यात माहिती अशी की ह्या मंदिराचा जो विस्तार आहे तो 10.7 एकरमध्ये पसरलेला आहे आणि मंदिराची मुळात उंची जी आहे ती 214 फूट इतकी उंच आहे. म्हणजे अतिशय उत्तुंग मंदिर आहे. पूर्ण दगडी बांधकाम, कलिंग शैलीतलं, रेखा देऊळ शैलीतलं हे मंदिर आहे, ज्या मंदिराचं बांधकाम 12व्या शतकात झालेलं आहे. आता पुढे जाणून घेऊया की हे जे बडा मंदिर आहे ते मंदिर कशा प्रकारे तिथे वेगवेगळ्या देवतांनी निवास केलेला आहे. पहा, आपण काशी क्षेत्राला गेलं तर काशीला काशी विश्वनाथ हे मुख्य देऊळ आहे, पण त्याच्याचबरोबर इतर अनेकानेक देवी देवतांनी काशीमध्ये वास केलेला आहे, कारण त्यांना काशी क्षेत्राचा वास हवा आहे, त्यांना भगवान शंकराचा सोबत निवास करायचा आहे. त्याच्यामुळे तशाच प्रकारे इथे jagannath puri मध्ये सुद्धा श्रीमंदिर आहे. श्रीमंदिरामध्ये श्री जगन्नाथांबरोबर अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या देवीदेवतांनी निवास केलेला आहे. या मंदिराला मुख्य दोन प्रकारच्या तटबंदी आहेत. जी बाहेरची तटबंदी आहे तिला मेघनाद प्राचीर म्हटलं जातं आणि आतमधली जी तटबंदी आहे तिला कूर्म प्राचीर किंवा कूर्मबेढा म्हटलं जातं. मंदिराला चार मोठी मोठी द्वारं आहेत, चारी दिशांना उघडणारी, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. त्याच्या पूर्व बाजूला जे द्वार आहे त्या द्वाराचं नाव आहे सिंहद्वार. याच द्वाराला धर्मद्वार सुद्धा म्हटलं जातं. ही चारही द्वारं धर्म, अर्थ, काम, मोक्ष या पुरुषार्थांची प्रतीकं आहेत. सिंह हा नेहमी धर्माचं प्रतीक म्हणून समजला जातो मित्रांनो. इव्हन तुम्ही Durga सप्तशतीमध्ये पाहिलं तर देवीचा जो सिंह आहे, जो वाहन आहे, त्याला धर्माची उपमा दिलेली आहे. कुठल्याही देवाचं किंवा राजाचं जे आसन असतं त्याला आपण सिंहासन म्हणतो, कारण तो राजा, तो देव हा धर्मावरती आरूढ झालेला असतो आणि त्याने धर्माने आचरण करणं, सर्वांना न्याय देणं, शांती प्रस्थापित करणं हे सगळं अपेक्षित असतं. म्हणून हे द्वार अतिशय महत्त्वाचं आहे, पूर्वाभिमुख सिंहद्वार. या सिंहद्वारावरतीच श्री विष्णूंचे जे द्वारपाल असतात, जय आणि विजय, या दोघांच्याही मूर्ती आहेत. आणि या द्वाराच्या वरतीच आपण बघतो की श्री माता तोरण लक्ष्मी आहे. तोरण लक्ष्मी म्हणजे महालक्ष्मी आहे, जिचं हे मंदिर आहे, मुख्य देवता आहे ती, आणि त्यामुळे तिच्याशिवाय इथे कुठलंही पान हलत नाही. जरी स्वामी jagannath स्वामी असले तरीही ह्या मंदिराची मालकीण जी आहे ती माता महालक्ष्मी आहे. इथलं जे रसोई घर आहे, इथलं जे स्वयंपाकघर आहे, त्याची मालकीणसुद्धा माता महालक्ष्मी आहे. ती जेव्हा अनंत प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे पंचपक्वान्न 56 भोग तयार करून रांधून वाढते तेव्हाच श्री महाप्रभू जेवू शकतात. त्याच्यामुळे हा सन्मान श्री महालक्ष्मीला दिलेला आहे. तर इथून या सिंहद्वारातून आत तुम्ही मुख्यत्वे प्रवेश करता. इतर जी द्वार आहेत त्यांची पण माहिती तुम्हाला देतो. दुसरं जे द्वार आहे म्हणजे पश्चिम दिशेला जे द्वार आहे ते व्याघ्रद्वार आहे आणि तिथे वाघाच्या मूर्ती आहेत. त्याच प्रकारे उत्तर दिशेला जे द्वार आहे त्या उत्तर दिशेला हत्तीच्या मूर्ती आहेत, म्हणून त्या द्वाराला हस्तीद्वार असं म्हटलं जातं. जेव्हा श्री jagannath महाप्रभूंची मूर्ती नव्याने दर 12 किंवा 18 वर्षांनी जेव्हा त्यांचं नवकलेवर होतं, म्हणजे नवीन मूर्ती जेव्हा बनवल्या जातात, कारण त्या लाकडाने बनलेल्या आहेत, त्यावेळी जी लाकडाचे काष्ठखंड आणले जातात ते या हस्तीद्वारातून आत आणले जातात. तो मान या दरवाजाला आहे. तसंच आता दक्षिण बाजूला जे द्वार आहे ते अश्वद्वार आहे. इथे अश्वावर आरूढ झालेल्या म्हणजे एका काळ्या अश्वावरती पांढरे बलराम स्वामी आरूढ झालेले आहेत आणि एका पांढऱ्या अश्वावरती सावळ्या रंगाचे श्रीकृष्ण प्रभू आरूढ झालेले आहेत. अशा या दोघांच्या मूर्ती आहेत. आणि ह्या अश्वद्वारातून मुख्यत्वे सगळेच लोक प्रवेश करू शकतात, पण इथून नेपाळचे जे नरेश आहेत, नेपाळचे जे राजे आहेत, ते जेव्हा इथे श्रीमंदिरामध्ये येतात तेव्हा त्यांना प्रवेश करण्याचा मुख्य अधिकार ह्या अश्वद्वारातून आहे. तसंच गजपती महाराज जे पुरीचे जे राजे आहेत त्यांनासुद्धा जेव्हा केव्हा ते राजा म्हणून देवाच्या नीती सेवा कार्यासाठी येतात तेव्हा त्यांना या अश्वद्वारातून प्रवेश करावा लागतो. तर ही झाली चार द्वारांची माहिती. आता पुढे आपण जाणून घेऊया की आपण जेव्हा सिंहद्वारातून आतमध्ये जातो तेव्हा अगदी उजव्या बाजूला एका देवळीमध्ये आपल्याला एक खूप मोठा जगन्नाथाचा चेहरा दिसतो. त्या जगन्नाथांना पतित पावन jagannath म्हटलं जातं. jagannath स्वामी जे पतितांना पावन करणारे आहेत, ज्यांच्या एका दृष्टिक्षेपाने सुद्धा आपल्या जन्माचं सार्थक होतं, तर अशा या स्वामींना पतित पावन म्हटलं जातं. थोडक्यात गोष्ट अशी आहे की एका मध्ययुगीन काळामध्ये परकीय आक्रमणांच्या काळामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली होती की जेव्हा पुरीचे जे एक गजपती महाराज होते त्यांना एका मुस्लिम युवतीशी लग्न करावं लागलं होतं. त्यावेळी त्यांना धर्मपरिवर्तन करावं लागलं होतं. आणि jagannath मंदिराचा पूर्वापार चालत आलेला नियम असा आहे की इथं हिंदूंशिवाय म्हणजे hindu, शीख, जैन आणि बौद्ध यांच्याशिवाय इतर धर्मीयांना आतमध्ये प्रवेश नाही आहे. मग त्याच्यामुळे राजाने जेव्हा धर्मपरिवर्तन केलं त्यावेळी त्याच्यानंतर राजाला आतमध्ये जाणं अशक्य होऊन बसलं. म्हणून त्यावेळी श्री पतितपावन जगन्नाथाची या दाराच्या आतमध्ये स्थापना केली गेली. म्हणजे बाहेरून येणाऱ्या जाणाऱ्या कोणालाही जेव्हा दर्शनाची गरज असेल, जर त्यांना आत जाता येत नसेल तर तिथे त्यांना पतितपावन जगन्नाथाचं दर्शन घेऊन धन्य होता येतं. तिथूनच पुढे गेलं तर आपल्याला डाव्या बाजूला काशी विश्वनाथाचं मंदिर लागतं. पहा किती प्रेम आहे इथे श्रीकृष्ण, श्री jagannath, श्री नारायण आणि शिवामध्ये. तर इथे त्यांच्याजवळच काशी विश्वनाथ येऊन बसलेले आहेत. तसंच इतर 5 प्रकारचे महादेवसुद्धा या जगन्नाथाच्या अवतीभोवती येऊन बसलेले आहेत. तर पहा, jagannath मंदिर हे सर्व संप्रदायांना सामावून घेणारं सर्वसमावेशक असं मंदिर आहे. इथे कुठेही शाक्त, शैव, वैष्णव असा भेद नाही. इथे सगळ्यांना आमंत्रण आहे, सगळ्यांचं स्वागत आहे आणि सगळ्या प्रकारच्या देवतांचे इथे मंदिर आहेत. पहा, पुढे जेव्हा मी तुम्हाला एक एक सांगत जाईन तेव्हा तुमच्या लक्षात येईल की इथे सूर्यदेवतासुद्धा आहे. हे एक वैष्णव पीठ तर आहेच, पण त्याचप्रमाणे हे एक शक्तिपीठसुद्धा आहे. इथे स्वतः देवी विमळा जी देवी आहे त्या देवीचं इथे निवासस्थान आहे. इथे देवी महालक्ष्मी आहे. कांचीवरून आणलेला कांची गणेश आहे. अशा प्रकारे इथे नानाविध प्रकारचे इथे देवी देवता अगदी गुण्यागोविंदाने श्री jagannath प्रभूंच्या बरोबर निवास करत आहेत. आता पुढे गेलात तर तुम्हाला थोडा चढ चढून जावं लागेल आणि तिथे 22 पायऱ्या लागतील. हे 22 पायऱ्यांना 22 पहाचं असं म्हटलं जातं. म्हणजेच काय, या 22 पायऱ्या ज्या आहेत त्या 4 वेद आणि 18 पुराणं यांचं प्रतीक आहेत. आणि जेव्हा तुम्ही 4 वेद आणि 18 पुराणं समजून घेता, त्यांच्याही पलीकडे जर कोणी बसलेलं असेल तर त्यांच्या पलीकडे जाऊन जर आपल्याला कोणाची प्राप्ती होत असेल तर ती म्हणजे स्वयं श्री jagannath महाप्रभूंची. म्हणून हे सगळं पार केल्याच्या नंतर आपण प्रभूंच्या मुख्य मंदिरापाशी पोहोचतो. समोर गेल्यावरच आपल्याला एक विशाल असा भोगमंडप दिसतो. या भोगमंडपातून आपल्याला आत जाता येत नाही, कारण तिथे फक्त देवाला जो नैवेद्य अर्पण केला जातो तो नैवेद्य तिथे ठेवला जातो आणि तो नैवेद्य देवाला तिथे दाखवला जातो. श्रीमंदिरात 2 ठिकाणी मुख्यत्वे भोग अर्पण केला जातो. एक म्हणजे भोगमंडप भोगामध्ये, जिथे खूप मोठ्या प्रमाणात जेव्हा नैवेद्य तयार केला जातो अनेक अनेक भक्तांसाठी, तेव्हा तो तिथे दाखवला जातो. आणि जेव्हा जो दिवसातले असे काही भोग असतात, असे काही नैवेद्य असतात जे तुम्हाला गर्भगृहामध्ये दाखवावे लागतात, तर त्यावेळी गर्भगृहामध्ये नैवेद्य दाखवले जातात. दिवसातून कमीत कमी 5 वेळा देवाला वेगवेगळ्या प्रकारचे भोग दाखवले जातात आणि 5 वेळा त्यांची वस्त्रसुद्धा बदलली जातात. हे वैशिष्ट्य आहे puri मंदिराचं. इथून आपण पुढे गेलं तर उजव्या बाजूला वळून आतमध्ये जाण्यासाठी रस्ता आहे मंदिरामध्ये आणि तिथून आपण आतमध्ये गेल्याच्या नंतर आपण पोहोचतो नाट मंडपामध्ये. नाट मंडप म्हणजेच आपल्या भाषेत सांगायचं झालं तर गरुड मंडप. या मंडपामध्येच गरुड खांब आहे काळ्या कुळकुळीत रंगाचा आणि त्या खांबावरती इथं गरुड महाराज विराजमान आहेत, ज्यांचं लक्ष पूर्णपणे गाभारातल्या jagannath स्वामींकडे लागलेलं आहे. या गरुड मंडपातून आपण थोडं पुढे गेलो की तिथून पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला काळ्या घोड्यावरती पांढरे बलराम आणि पांढऱ्या घोड्यावरती सावळे श्रीकृष्ण यांची आतमध्ये आपल्याला शिल्पकला दिसते. त्याच्याचबरोबर श्री व्यंकटेश स्वामी, नरसिंह स्वामी, इतर अशा अनेक प्रकारच्या देवी देवतांनी नटलेला हा नाटमंडप आहे. तर या नाटमंडपामध्येच पूर्वी जेव्हा देवदासी होत्या, देवदासी जेव्हा नृत्य करायच्या तेव्हा दिवसाच्या वेळेचं जे नृत्य असायचं ते इथं गरुड खांबापाशी व्हायचं. आता पुढे गेलात तर पुढे आता एक आपल्याला उंबरठा लागतो. त्या उंबरठ्यात दोन्ही बाजूंना जर आपण पाहिलं तर आपल्याला ब्रह्मा आणि shiv दोघेही हात जोडून उभे असलेले दिसतात, कारण ह्याच्या पुढे जेव्हा आपण जातो तेव्हा तिथे अवकाश आणि त्याच्या पुढे गर्भगृह. आता अवकाश म्हणजे काय, तर नाटमंडप आणि गर्भगृह या दोन्हीच्या मध्ये असणारी एक खूप मोठी जागा आहे, जिचा विस्तार थोडा मोठा आहे. आणि तिचा विस्तार मोठा असण्याचं कारण हे आहे की इथं जगन्नाथाचं जेव्हा नवकलेवर होतं तेव्हा इथं त्याच वेळेला jagannath स्वामी जेव्हा वर्षातून 15 दिवस आजारी पडतात तेव्हा ते त्यांची पूर्ण त्यांच्या श्रीअंग जे आहे त्याचा रखरखाव केला जातो, त्याची डागडुजी केली जाते. ती सगळी कामं जी आहेत ती ह्या अवकाश किंवा जगमोहन हा जो भाग आहे त्या भागामध्ये केली जातात. हाच तो विस्तीर्ण भाग आहे की जिथे आपण श्रद्धाळू उभे राहून पुढे गाभाऱ्यामध्ये रत्नवेदीवरच्या श्री jagannath, बलराम, सुभद्रा आणि सुदर्शन यांचं दर्शन घेतो.
तर आता आपण इथून अवकाशामध्ये गेलो की अवकाशाच्याच उजव्या बाजूला आपल्याला रत्नभंडार दिसतं. रत्नभंडार म्हणजे आतमध्ये जाणारा रस्ता आणि दरवाजा दिसतो, तिथे जायला आपल्याला परवानगी नसते. तर रत्नभंडार म्हणजे काय, तर पहा, jagannath स्वामी जे आहेत ते अति प्राचीन देऊळ आहे. ते अनेक वेळा लुटलं गेलं आहे, पण तरीसुद्धा अनेकानेक राजांनी इथं जगन्नाथाला आपापल्या परीने सोनं, नाणं, हिरे, मोती, माणिक, सगळ्या प्रकारचे अलंकार, विविध प्रकारची द्रव्य हे सगळं तिथं अर्पण केलेलं आहे. आणि त्यामुळे ह्या सगळ्यांचा हा जो खजिना आहे, हा सगळा जो साठा आहे तो रत्नभंडारामध्ये आहे. गमतीशीर गोष्ट अशी आहे की रत्नभंडारामध्ये सुद्धा दोन भाग आहेत. एक आहे बाहेर रत्नभंडार, एक आहे भीतर रत्नभंडार. बाहेर रत्नभंडार म्हणजे काय, तर हे रत्नभंडार जे असं आहे की जिथं नित्यपूजेसाठी लागणारे जे अलंकार आहेत, वेगवेगळ्या सणांच्या वेळी जे लागणारे अलंकार आहेत, त्याच वेळेला रथयात्रेसाठी विशेष म्हणजे सुवर्ण अलंकार जेव्हा वेश होतो, सुनावेश नावाचा जो वेश आहे त्या वेशासाठी लागणारे अलंकार, हे सगळे अलंकार इथं ठेवलेले आहेत. आता दुसरी गोष्ट अशी आहे की याच्यानंतरचं जे आतमधलं रत्नभंडार आहे त्याचं नाव आहे भीतर रत्नभंडार. हे रत्नभंडार गेले 30-35 वर्ष झाली हे रत्नभंडार उघडलं गेलेलं नाही आहे. हे रत्नभंडार अतिशय मौल्यवान अशा दुर्मिळ आभूषणांनी भरलेलं आहे. या रत्नभंडाराविषयी मी कधीतरी तुम्हाला एखाद्या सेपरेट कार्यक्रमामध्ये, भागामध्ये पूर्ण माहिती देईन. तर पहा, हे झालं रत्नभंडार. इथून पुढे आपण बघतो, इथून पुढे आपण पाहिलं तर आपल्याला दिसते रत्नवेदी. रत्नवेदीवरती बसलेले श्री jagannath महाप्रभू, सुभद्रा महाराणी आणि बलराम महाप्रभू, त्याच्याचबरोबर सुदर्शन. पण ह्यांच्याच बरोबर त्या रत्नवेदीवर अजून तीन देवता आहेत. त्या तीन देवता म्हणजे श्रीदेवी म्हणजे महालक्ष्मी, भूदेवी आणि त्याच्याचबरोबर श्री माधव. हे माधव जे आहे ते जगन्नाथाचं अतिशय लहान स्वरूप आहे आणि ते तिथे जगन्नाथाजवळ ते निवास करतात. इथून आपण बाहेर पडल्याच्या नंतर आपण जिथे बाहेर पडतो ती जागा आहे मुक्तिमंडपाची. मुक्तिमंडप हा असा मंडप आहे की जिथे पूर्वी त्यांचे जे वेदपाठी ब्राह्मण असायचे ते इथं बसायचे आणि त्याचबरोबर कुठलाही न्यायनिवाडा जर द्यायचा झाला, शास्त्रार्थ जर करायचा झाला तर तो या मुक्तिमंडपामध्ये केला जायचा. त्याच्याचबरोबर तिथंच नरसिंहाचं मंदिर आहे. कुणाला जर श्राद्ध तर्पण करायचं असेल, आपल्या पित्रांना पिंडदान करायचं असेल तर ते या ठिकाणी केलं जायचं. तिथून आपण थोडंसं पुढे गेलं प्रदक्षिणा मार्गावरती तर आपल्याला लागतं देवी विमला देवीचं मंदिर. आता ही विमला देवी जी आहे ती अति प्राचीन देवता आहे आणि हे जागृत शक्तिपीठ आहे. त्याच्यामुळे पहा, इथं विष्णूही नांदतो आहे, इथं शक्तीही नांदते आहे. इथं बरेचसे लोक असे म्हणतात की प्रत्येक शक्तिपीठाला एक भैरव असतो जो त्या शक्तिपीठाचं रक्षण करत असतो. तसंच इथे जी विमला देवी आहे, स्वतः स्वयं jagannath हे त्या शक्तीचे भैरव आहेत. हे त्या क्षेत्राचं रक्षण करत आहेत. त्याच्याचबरोबर काही काही लोकांची मान्यता अशी आहे की स्वयं श्री jagannath हे महाकाली स्वरूप आहेत, सुभद्रा महाराणी ही भुवनेश्वरी स्वरूपात आहे आणि बलराम हे उग्र तारा स्वरूपात आहे. म्हणजे हे तिन्ही देवता जरी आपण ज्या वैष्णव स्वरूपात पूजत असलो तरी शाक्त लोक त्यांची शाक्त स्वरूपामध्ये पूजा करतात. तर आता आपण श्री विमला देवीचं मंदिर पाहिलं. अतिशय सुंदर अशी विमला देवीची तिथे मूर्ती आहे. विमला देवी विषयी मी डिटेल माहिती एक पूर्ण एका वेगळ्या भागामध्ये देईन. आता आपण एका मंदिराचा परिचय करून घेऊ. त्याच्यानंतर उजव्या बाजूला आलं तर इतर असंख्य लहान मोठ्या देवी देवतांची मंदिरं तर आहेतच. देवी भुवनेश्वरीचं मंदिर आहे, देवी कालीचं मंदिर आहे, पण अजून एक मुख्य मंदिर जे असं आहे ते श्री महालक्ष्मीचं मंदिर. ह्या मंदिराची अधिष्ठात्री देवी श्री महालक्ष्मी हीच रामानुजाचार्यांनी जेव्हा ते इथं आले होते त्यावेळी स्थापन केलेलं आणि त्यामुळे इथं महालक्ष्मीला विष्णुपत्नी, जगन्नाथाची पत्नी म्हणून पूजलं जातं. त्याच्याचबरोबर प्रदक्षिणा आपण जेव्हा पूर्ण करायला येतो तेव्हा सूर्य मंदिर आहे आणि कोणार्कचं जेव्हा सूर्यमंदिर भग्न झालं होतं तेव्हा असं म्हणतात की तिथली सूर्यमूर्ती आणून ती आपण इथे स्थापन केली होती आणि त्याच्याचबरोबर सूर्यदेव इथे आले आणि मराठ्यांच्या काळामध्ये आता जसा जगन्नाथाच्या समोर गरुड खांब आहे तसाच आपल्या कोणार्कच्या सूर्यमंदिरामध्ये सूर्यासमोर अरुणस्तंभ होता. सूर्याचा जो रथसारथी आहे तो अरुण आहे, तर तो अरुण स्तंभ तिथे होता. मग मराठ्यांचं जेव्हा शासन होतं तेव्हा गजपती जे महाराज होते त्यांनी मराठ्यांच्या मदतीने हा जो अरुणस्तंभ होता तो कोणार्कवरून आणून पुन्हा jagannath मंदिराच्या सिंहद्वाराच्या समोर स्थापन केला. म्हणून आजही जेव्हा आपले महाराष्ट्रीयन लोक तिथे जातात तेव्हा ते नक्की अरुणस्तंभाला नमस्कार करतात, कारण तो आपल्या पराक्रमाचं प्रतीक आहे. आणि म्हणून आतमध्ये सूर्यदेवसुद्धा आहेत, म्हणून बाहेर अरुण हा त्या खांबावरती विराजमान आहे. तर ही आपण मंदिराची एक थोडक्यात प्रदक्षिणा केली. आता आपण पाहूया एक विशेष असा भाग ज्या भागाला म्हटलं जातं की कोयली वैकुंठ. कोयली वैकुंठ म्हणजे काय, तर हा एक छोट्या प्रकारचा बगीचा आहे, पण याच बगीच्यामध्ये जेव्हा जगन्नाथाचं नवकलेवर होतं, जेव्हा मूर्ती नव्याने घडवल्या जातात तेव्हा त्या मूर्ती निर्माणाचं काम पूर्णपणे या एका छोट्या बगीच्यामध्ये ज्याला कोयली वैकुंठ म्हटलं जातं त्या ठिकाणी केलं जातं. त्याच्याचबरोबर श्री जगन्नाथाच्या जुन्या मूर्तींना जे समाधी देण्याचं काम आहे ते समाधी देण्याचं कामसुद्धा त्याच बगीच्यामध्ये श्री मंदिराच्या आतमध्येच केलं जातं. अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे असं हे कोयली वैकुंठ.
त्याच्याचबरोबर आनंद बाजार नावाची एक जागा आहे. आनंद बाजार म्हणजे काय, तर जिथं गेल्यावरती आपल्याला कैवल्याच्या आनंदाची प्राप्ती होते. इथं puri क्षेत्रामध्ये महाप्रसादाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक क्षेत्राचं एक वैशिष्ट्य असतं की काशी क्षेत्रामध्ये तुम्हाला गंगा स्नान करण्यामध्ये आणि तिथे मृत्यू आल्यामुळे तुम्हाला मग मोक्ष प्राप्त होतो, तिथे अतिशय पुण्यदायी समजलं जातं. ब्रज क्षेत्रामध्ये, वृंदावनमध्ये तिथली जी रज आहे, तिथली जी माती आहे ती अतिशय पवित्र समजली जाते. म्हणजे मृत्यूसमयी ती त्या मातीमध्ये जर तुमचा मृत्यू झाला, ती माती जर तुमच्या कपाळाला लागलेली असेल तर तुम्हाला मोक्ष प्राप्त होतो असा समज आहे. तसंच इथं महाप्रसाद jagannath प्रभूंना दिवसातून 5 वेळा वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे 56 भोग म्हटलं जातं, पण त्याच्याही पेक्षा अनेकानेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे ऋतुमानानुसार नैवेद्य दाखवले जातात. आणि हे सगळे नैवेद्य जे आहेत ते त्यांना दाखवल्याच्या नंतर इथं आनंद बाजार या ठिकाणी आणून विकले जातात. आता महाप्रसाद कसा केला जातो, त्याचं वैशिष्ट्य काय, याच्याविषयी सुद्धा मी एक विशेष भाग करणार आहे आणि तो खूप रोचक होईल, तुम्हाला नक्की आवडेल. मंदिराची उंची 214 फीट आहे मी सांगितल्याप्रमाणे, आणि या 214 फुटाच्या या उंचीच्या उत्तुंग अशा मंदिरावरती आपल्याकडे जसा कळस असतो तसा इथे कळस नाही आहे, पण इथे नीलचक्र आहे. विष्णूचं जे सुदर्शन चक्र आहे त्या चक्राचं प्रतिकात्मक असं नीलचक्र आहे. हे अष्टधातूंनी बनलेलं चक्र आहे, पण त्याचा रंग जो आहे तो निळा आहे, वर्ण निळा आहे, म्हणून त्याला नीलचक्र म्हटलं जातं. आणि हा पहाड जर तुमच्या लक्षात असेल तर हा पहाड म्हणजे नीलाचल आहे, नीलाद्री पर्वत आहे आणि म्हणून ह्या चक्राला नीलचक्र म्हटलं जातं. अशाही प्रकारचं याचं महत्त्व आहे. तर या नीलचक्रावरती दररोज संध्याकाळी पतित पावन बाणा नावाचा जो ध्वज आहे, सो श्री जगन्नाथाचा जो ध्वज आहे तो चढवला जातो. तिथले जे चुनरा सेवक नावाचे जे सेवेकरी आहेत ते रोज कुठल्याही सेफ्टी इक्विपमेंट ज्याला आपण म्हणतो तशा प्रकारे कुठल्याही साधनाचा आधार न घेता हातापायाने वरती चढत जाऊन हा अतिशय विस्तीर्ण असा मोठा ध्वज जो आहे तो तिथे फडकवतात. रोज संध्याकाळी हा कार्यक्रम होतो आणि बघण्यासाठी असंख्य भक्तांची भीड असते. तुम्ही जर कधी गेलात तर नक्की पहा. तर मित्रांनो, ही आज आपण या भागामध्ये श्री मंदिराची एक धावती ओळख करून घेतली की इतकं महान मंदिर आहे, इतकी शतकोन शतके वेगवेगळ्या राजांनी इथे वेगवेगळ्या प्रकारे बांधकामांची भर घातलेली आहे. वेगवेगळ्या संतांनी, गुरु नानक झालं, कबीरदेव झालं, चैतन्य महाप्रभू झालं, वल्लभाचार्य झालं, रामानुजाचार्य झालं, हे अशा इतर अनेकानेक प्रकारच्या वेगवेगळ्या पंथांच्या वेगवेगळ्या फिलॉसॉफीजना मानणाऱ्या संतांनी इथे भेट दिलेली आहे, जगन्नाथाचं दर्शन घेतलेलं आहे. तर अशा या महत्तम श्रीमंदिराच्या बांधकामाविषयी, त्याच्या स्थापत्याविषयी मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची आणि जुजबी माहिती या भागामध्ये दिलेली आहे. पुढच्या भागामध्ये आपण अजून जगन्नाथाविषयीच्या कुठल्या वेगळ्या विषयावरती जाणून घेऊया. पण आशा करतो की तुम्हाला ही माहिती रोचक वाटली असेल, आवडली असेल. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला हे भाग कसे वाटतात ते मला नक्की कळवा, म्हणजे त्याच्यावरून मला कळेल की अजून तुम्हाला काय कुठल्या गोष्टी ऐकायला आवडतील ज्या सांगितल्या पाहिजेत किंवा ज्या अवॉइड केल्या पाहिजेत. सो तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद आणि जय jagannath.